नमस्कार. माझी कविता सादर करतो. माथ्यावरी पहाटे शिंपण सडे उन्हाचे, माथ्यावरी पहाटे शिंपण सडे उन्हाचे, आणि श्वास का दरवळे रानातल्या फुलांचे. दारात का कवडसा आला पहाट वेडा, दारात का कवडसा आला पहाट वेडा, मेघा तुझ्या फुलांचा का रंग आज गरडा. दरवळ तुझा मनाला रिझवत किती पसरतो, दरवळ तुझा मनाला रिझवत किती पसरतो, बांधित रान जाळ्या अन गंध खोल झरतो. माझ्या मुक्या मनाचे गहिवर तुला समजले, माझ्या मुक्या मनाचे गहिवर तुला समजले, वेगीतले उसासे का वाट स्वरूप उमजले. सरिते तुझा किनारा सोनावळी फुलांचा, सरिते तुझा किनारा सोनावळी फुलांचा, डोहात खोल शिरतो बिनकर निळ्या जळाच्या. ही पाखरे नभाशी गातात कोण गाणी, ही पाखरे नभाशी गातात कोण गाणी, हा सूर का नदीचा पाण्यातला विराणी. पूर्वासुरी उन्हाचा हा कोवळा पहारा, पूर्वासुरी उन्हाचा हा कोवळा पहारा, काठावरी विसावे रानातला निवारा. ऋतुरंग हे नभाचे डोळ्यात अन खुलावे, ऋतुरंग हे नभाचे डोळ्यात अन खुलावे, वाटेत मी पहाटे वाऱ्यावरी झुलावे. क्षितिजावरी मनाचा तो पारवा निघाला, क्षितिजावरी मनाचा तो पारवा निघाला, का पाकळ्यात आत्मा भ्रमरा तुझा निमाला. वाटेत नागमोडी जाळ्या कळ्या फुलांच्या, वाटेत नागमोडी जाळ्या कळ्या फुलांच्या, हृदयात ठेविल्या मी त्या पाकळ्या जुईच्या. मोहरला नभाशी चैत्रातला फुलोरा, मोहरला नभाशी चैत्रातला फुलोरा, गवती फुलात करतो मस्ती उन्हाळ वारा. पावातल्या सुरांचे मंजूळ किती उखाणे, पाव्यातल्या सुरांचे मंजूळ किती उखाणे, का सूर आज माझे वाऱ्यावरी दिवाणे. यमुने तुझ्या तळाशी का श्वास संथ झाले, यमुने तुझ्या तळाशी का श्वास संथ झाले, डोहात का तळाशी बघण्या दिगंत आले. ओठात आज आहे गाणी तुझ्या दिशांची, ओठात आज आहे गाणी तुझ्या दिशांची, ही पाखरे दिगंती भिडतात ज्या खगांशी. आणि गगनात पाखरे का बाणाकृती निघाले, गगनात पाखरे का बाणाकृती निघाले, वेंधळ उन्हाळ वारा राणी भरात खेळे. आभाळ येत खाली डोंगर मुखास चुंबी, आभाळ येत खाली डोंगर मुखास चुंबी, झाली दरीतली अन आता हवा शराबी, झाली दरीतली अन आता हवा शराबी. धन्यवाद.
धन्यवाद सर.
बहुत बढ़िया, बढ़िया.
साईनाथ सरांचा सत्कार सुधाकर पगार यांनी करावा. सुधाकर पगार.